मित्रांनो, निखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रीमझीम भाग 49. आता पुढे. शक्य नाही ईशा, वैभव तिला दूर करत म्हणाला. का शक्य नाही? काय कमी आहे माझ्यात? माझ्यासारख्या सुंदर आणि सेक्सफुल मुलीला नाही म्हणायची चूक तू कसे काय करू शकतोस वैभव? पुन्हा एकदा विचार कर. ईशा तिच्या ड्रेसवरचा जॉकेट काढत म्हणाली. हे शक्यच नाही, कारण माझे माझ्या पारवीवर प्रेम आहे, जे की तुझं मेकलवर असायला हवे. वैभव म्हणाला. मेकलवर माझे कधीच प्रेम नव्हते. तो शर्विल कंपनीचा CEO होता म्हणून मी त्याला लग्नासाठी हो म्हटले. पण प्रेम काय असते हे मी जेव्हा तुला भेटली तेव्हा जाणवले. तुझ्या याच स्वभावाच्या मी प्रेमात पडले आहे वैभव. मला तुझ्याकडून आता नाही ऐकायचं. मी तुला फक्त माझा फैसला सांगितला आहे. तुला मान्य असो वा नसो, तू आता माझा आहेस आणि तू मला नाही म्हणू शकत नाहीस. असे म्हणत तिने ओठ त्याच्या ओठांवर टेकवण्याचा प्रयत्न केला. ईशा, भावनेच्या भरात काहीही बडबडू नकोस. तुझं डोकं ठिकाणावर नाहीये. तू आराम कर, मी जातोय. त्यांनी तिला दूर करत सरळ उभे केलं. नाही, तू नाही जाऊ शकत. तू जर इथून गेलास तर मी काजलला सांगून टाकेन की तू मेकल नाहीयेस. ती त्याची कॉलर पकडून त्याला धमकी देत म्हणाली. ईशा, ही डील होणे किती महत्वाचे आहे माहीत आहे ना तुला? वैभव आणि तिचा वाद सुरू झाला होता. एकीकडे महेशने जाऊन डीलचे पेपर्स आणले. अजून पेपर्सवर सह्या झाल्या नव्हत्या. त्या दोघांना जाऊन बराच वेळ झाला होता. ईशाला मध्येच काय झाले आता? जय मनीषाला म्हणाला. I don't know sir, Manisha म्हणाली. मी कॉल करून बघतो, जय म्हणाला. नाही नको, I think Kajal आता तिकडे जात आहे, मनीषा म्हणाली. जयने त्या दिशेने पाहिले. काजल तिकडेच जात होती. I hope सगळं काही नीट होईल. जयही खूप टेन्शनमध्ये होता. त्याच्यामुळे वैभवने या सर्वात अडकला आहे याची त्याला ही पुरेपूर जाणीव होती आणि काळजीही. वैभव आणि ईशा असलेल्या रूम बाहेर काजल आली व तिने दार नॉक केलं. काजलने दार वाजवले तसे वैभवने थोड्याच वेळात हळूच थोडेसे दार उघडले. सॉरी, बट त्या ठीक आहेत का? काजलने ऑकवर्ड होत विचारले. वैभव त्याचा कोट नीट करत म्हणाला, She will be fine. आता रेस्ट करत आहे. मी येतो, तुम्ही चला. असे म्हणत त्यांनी काजलला तिथून कटवले. त्याच्या शर्टची पुढची बटणे उघडी पाहून काजल गालात हसतच गेली. त्यांनी चिडून ती बटणे लावली. मग त्यांनी वळून पाहिले. तिचा स्कार्फने त्यांनी तिचे हात पाठी बांधले होते आणि त्याच्या गळ्यात असलेल्या टायने तिचं तोंड बंद केलं होतं. आधी तर त्यांनी तिच्या डोक्यात मारून तिला बेशुद्ध केलं होतं. मग त्यांनी तिला बांधून तिथे झोपवले. तो निघणारच होता की काजल तिथे आली होती. काजल तिथून गेल्यावर त्यांनी ईशाचा मोबाईल घेतला व तो तिला रूममध्ये लॉक करून पुन्हा पार्टीमध्ये गेला. तो आला तसे थोड्या वेळाने सह्या केल्या गेल्या आणि त्या जल्लोषात केक कापला गेला. सह्या करून झाल्या होत्या, त्यामुळे जय आणि वैभव त्यांना थोडे रिलॅक्स वाटले. पण पार्टी अजून सुरू होती आणि ईशा अजून बेशुद्धही होती. ईशाला काय झाले आहे? जयने वैभवला हळूच विचारले. तिला मी बेशुद्ध केलं आहे, वैभव ड्रिंक पीत इकडे तिकडे पाहत म्हणाला. का? काय झाले? जय चकित होऊन म्हणाला. ते सांगतो तुला नंतर, आता सध्या इथून निघायचं बघावे लागेल, वैभव म्हणाला. ओके. जय बोलत होता की तिथे काजल आली व तिने त्या दोघांना डिनरसाठी बोलवलं. त्यासाठी एक मोठा टेबल अरेंज केला होता, ज्यावर सगळे काही डिशेस होते. ते सर्व तिथे महेश, काजल, जय, वैभव, मनीषा होते. प्रियाही एवढ्यात तिथे आली होती, जी जयच्या बाजूला बसली होती. ईशा मॅडमना डिनरसाठी बोलवू का? काजल म्हणाली. नाही, नको, तिला आरामाची गरज आहे, वैभव पटकन म्हणाला. काजल म्हणाली. सर्वांनी डिनर केल्यावर पेपर्स वैभवने ताब्यात घेतले. ते पेपर्स मनीषाकडे देऊन त्यांच्या गाडीत ठेवण्यात आले. सोबत प्रोडक्ट डिटेल असलेला पेनड्राईव्ह आणि इतर ऑफिशियल डाटा सर्व काही त्यांनी ठेवले. पण अशातच पार्टीमध्ये एक इसम आला. त्याच्या चेहऱ्यावर मास्क होता व त्याच्या मागे त्याचे गार्ड्स येत होते. सर्व त्यांनाच पाहत होते की त्यांनी वैभव पुढे येऊन खिशातून गन काढून त्याच्यासमोर पकडले. तो व्यक्ती म्हणाला, ते मिस्टर मेकल आहे. तुम्ही कोण आहात? काजल घाबरून म्हणाली. सेक्युरिटी जोसेफ म्हणाला, जस्ट शट अप, हा मेकल नाहीये, कारण शर्विल कंपनीचा सीईओ मी आहे. तो व्यक्ती म्हणाला. What? Mahesh, Kajal एकदम म्हणाले. येस, मी आहे मेकल, त्याने चेहऱ्यावरचा मास्क काढत म्हटले. हो, हेच मिस्टर मेकल आहेत आणि हा दुसरा कुणीतरी चीटर आहे, ईशा तिकडून येत म्हणाली. वैभव तिला पाहून ही सुटली कशी काय हा विचार करू लागला. त्याने मला ब्लॅकमेल करून सर्वांना खोटं सांगण्यासाठी फोर्स केला होता. सॉरी काजल, ईशा वैभवकडे पाहत म्हणाली. तिच्या प्रेमाचा त्याने अपमान केला आहे, याचा ती आता बदला घेऊनच सोडणार अशा आविर्भावात त्याच्याकडे पाहत होती. वैभव शांत उभा होता. हिचं काय करू मी? त्याने सर्वांवर नजर फिरवली.
सर्वत्र मेकलचे गार्ड्स उभे होते. काहीतरी मॅटर होणार हे नक्की होतं. जयला हे सर्व अनएक्सपेक्टेड होतं. तो इकडे तिकडे चकित होऊन पाहत होता. ईशा का अशी बडबडत आहे त्याला कळत नव्हते. Who are you? काय माझ्या ईशाच्या मागे लागला आहेस? मेकल म्हणाला. एक मिनिट, एक मिनिट. पहिली गोष्ट, मी ईशाच्या मागे लागलो नाहीये आणि दुसरी, मी कोण आहे हे समजून घेण्यासाठी तुला थांबावे लागेल. असे म्हणत वैभवने त्याच्या हातात असलेल्या गनला लाथ मारून ती हवेत उडवली आणि कॅच पकडून त्याच्या माथ्यावर ठेवली. कुणीही जाग्यावरून हलले तर या सर्व गोळ्या घालेन, वैभव म्हणाला. हे you cheater, वैभव हिसके देत म्हणाला. पण वैभवने वर फायर केल्यावर मात्र तो घाबरून शांत बसला. त्याच्या माथ्यावर गन ठेवून वैभव तिथून बाहेर आला आणि मग कार त्याला ड्राईव्ह करायला सांगत ते दोघे तिथून निघाले. तुला इतक्या सहजासहजी सोडणार नाही मी, मेकल ड्राईव्ह करत म्हणाला. मेकल, तुझा गैरसमज झाला आहे. मी ईशाच्या मागे नाहीये. ईशा तुला चीट करत आहे. मी तुला प्रूफ करून दाखवू शकतो, वैभव म्हणाला. मला तुझ्यावर विश्वास नाही, त्यामुळे काहीच सांगू नकोस. फक्त तू कोण आहेस ते सांग, मेकल म्हणाला. मी एक इंजिनियर आहे. माझा यात काहीच रोल नाही. मी फक्त जयला मदत करण्यासाठी इथे आलो आहे. यात ईशा पण शामिल आहे. वैभव त्याचा चष्मा नीट करत म्हणाला. मला माझ्या ईशावर पूर्ण भरोसा आहे, मेकल म्हणाला. हे सर्व ऐक, मग तुझा गैरसमज दूर होईल. वैभवने त्याच्या मागे लपवलेला मायक्रोफोन काढला, त्याला ऐकवलं. ते सर्व ऐकल्यानंतर मेकल अवाक झाला. ओ my God, Isha मला चीट कसे काय करू शकते? मी तिच्यावर इतका प्रेम केलं होतं. मेकलचे हात थरथरू लागले. ईशाने मलाही अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. मला फक्त जयच्या कंपनीची होणारी विक्री थांबवायची आहे. तूच फक्त यावेळी आम्हाला मदत करू शकतोस. मेकल, प्लीज he deal थांबव. हा इश्यू इथेच क्लिअर कर. हाच माझा आणि जयचा हेतू आहे. महेश काजलने जयच्या खोट्या सह्या घेऊन कंपनीचे बरेच पेपर्सवर मध्ये घोळ केला आहे. त्या दोघांनाही आम्हाला शिक्षा मिळवून द्यायची आहे. वैभव आणि मेकलमध्ये आता गप्पा सुरू झाल्या होत्या की पुढे जाऊन मेकलच्या गार्ड्सने त्यांच्या गाडीला कव्हर केलं. मेकल आणि वैभव बाहेर आले. ते बाहेर आले तसे सर्व वैभवभोवती गोळा होऊन त्याच्याकडे गन पकडल्या गेल्या. सर, शूट करायचं आहे का? एकाने विचारले. शूट करणार तोच मेकलने त्यांना थांबा अशी ऑर्डर दिली. त्यांच्या गार्ड्सने गन ठेवून दिल्या. "He is a my friend," असे म्हणत मेकलने त्याच्या खांद्यावर हात ठेवत स्माईल केली. "And he is a my god," असे म्हणत जयनेही तिथे एंट्री घेतली. तिघांनीही एकमेकांना दुजोरा देत त्यांच्या गाड्या तिथून काढल्या आणि ते सोबत निघाले. चेअर्स! मेखल, वैभव, जय यांनी एकमेकांच्या सोबतीने जल्लोष साजरा केला. महेश काजलला लंडनच्या जेलची हवा खायची होती. त्यांना फ्रॉड केल्याप्रकरणी तसेच जयला दिलेल्या त्रासाबद्दल केस करून जेलमध्ये पोच केली गेली. मेखलने शर्विल कंपनीच्या अटीमधून प्रोडक्टचं नाव आणि रॉयल्टी देण्याचे काही नियम लागू करून देऊन तीच डील यशस्वीरित्या जयच्या कंपनीला मिळवून दिली. आता त्यासाठी एक भव्य पार्टी सुरू होती. ही पार्टी वैभव खऱ्या अर्थाने एन्जॉय करत होता. "Vaibhav, thank you so much. तू प्रत्येक वेळी परिस्थिती अगदी योग्य प्रकारे हँडल केलीस. माझ्याने हे शक्य झाले नसते," जयने वैभवला म्हटले. "मी माझ्या परीने हँडल केलं अँड वन परफेक्ट प्रयत्न केला, जेवढे शक्य होईल तितके," वैभव म्हणाला. "आणि सॉरी वैभव, ईशाचे इरादे असे काही असतील असे मला वाटले नव्हते. मी तिला चांगली मैत्रीण समजत होतो," जय गंभीर होत म्हणाला. "It's okay. पण ती आता कुठे आहे?" वैभव म्हणाला. "ती आता हॉस्पिटलमध्ये आहे. का, तुला भेटायचं आहे का तिला?" जय हसत म्हणाला. "ए, माझी बायको जीव घेईल माझा," वैभव हसत म्हणाला. "मलाही दिव्याला भेटायचं आहे. खूप काही बोलायचं राहिलं आहे," जय हसत म्हणाला. पारवी तिच्या खोलीत असलेल्या लाकडी आराम खुर्चीत बसून टीव्ही पाहत होती. आराम करून आता तिला कंटाळा आला होता. तिला तिथे येऊन साधारण आठवडा होऊन गेला होता. 2 दिवसापूर्वीच दिव्या घरी आली होती. दिव्याने सांगितल्यानंतर वैभव लंडनला असल्याचे तिला कळले होते. पण अजूनही काही गोष्टी तिला माहीत नव्हत्या. दिव्याने तिला प्रॉमिस केलं होतं की ते दोघे घरी आले की तुला सगळं सांगतील. पारवीने वैभवचे मिस कॉल पाहिले आणि ती रागाने म्हणाली, आता आठवण आली वाटतं बायकोची. तिने कॉल इग्नोर केले. इतक्यात नमूही तिथे आली. "पारवीताई, आईने तुमच्यासाठी ही खीर बनवली आहे. खाऊन घ्या गरमागरम." नमू म्हणाली. "तूच खा," पारवी रागाने लालबुंद होऊन म्हणाली. "मी का पोटोशी आहे का? तुमच्यासाठी बनवले, मला काय खायला सांगतेस?" नमू लाजत म्हणाली. "हो का? पण त्यासाठी पोटोशी असायची गरज नाही. तू तसे पण काहीही खाऊ शकतेस," पारवी म्हणाली. "मी तर खाणारच आहे पारवीताई, पण आधी तुम्ही खाऊन घेतले की मी आईसाहेबांना सांगेन. मग त्यांची आणि माझी दोघांची काळजी मिटेल. नमू म्हणाली. मला भूक नाहीये ग नमू. पारवी हट्टाने म्हणाली. कशाला उगाच चिडचिड करत आहेत पारवीताई, तू चिडचिड केलं तर बाळ पण चिडचिड करेल. करू दे. पारवी म्हणाली. तुम्ही वैभव भाऊजींवर नाराज आहात ना? माहितीये मला, पण त्यांचा राग असा अन्नावर काढू नका. आल्यापासून तुम्ही अशाच हे नको ते नको म्हणून काहीही नीट खात नाही. नमू तिला समजावत म्हणाली. हो, पण त्याला काही आहे का त्याचं? मला खोटं सांगून लंडनला गेला होता तो. मला वहिनीकडून समजले तेव्हा माहीत झाले. पारवीला खूपच राग आला होता. इतक्यात दिव्या तिथे आली. पारवीचे बोलणे ऐकून ती म्हणाली, पारवी अगं मी म्हटले ना तुला, जयनेच वैभवला सांगितले की कुणालाही सांगू नकोस म्हणून त्यांनी सांगितले नाही. दिव्या समजावत म्हणाली. पण म्हणून मग बायकोलाही नाही सांगायचं? मी काही लपवले आहे का? तेव्हा बरोबर मला धारेवर धरतो आणि स्वतःही माझ्यापासून गोष्टी लपवतो. पारवी म्हणाली. अगं सगळी चूक तुझ्या जयदादाची आहे. तो आला की आधी त्याला झाडून काढ. दिव्या हसत म्हणाली. वहिनी आता तुम्हीही दादावर का चिडत आहात? माझा दादा बिचारा भोळा आहे. वैभव सारखं चॅप्टर नाहीये तो. पारवी जयची बाजू घेत म्हणाली. तुझा दादा येईल तेव्हा कळेल तुला कोण बिचारा आहे ते. तोपर्यंत तू शांत राहा. दिव्या जयवर खार खात म्हणाली. तुम्ही तिथे काहीतरी लपवत आहेत माझ्यापासून आणि ते मला कळायला हवे. पारवीला तिघांची खलबते माहीत करून घ्यायची होती. पारवी कशाला उगाच हट्टीपणा करत आहेस, खाऊन घे बघू आधी. दिव्या तिला मानवत म्हणाली. ते मी खाणारच आहे वहिनी, पण तुम्ही पण माझ्यापासून गोष्टी लपवायला लागल्या. तुम्ही तरी असे नका करू. सांगा मला, वैभव लंडनला का गेला आहे? जयदादाचं काय सुरू आहे? पारवी म्हणाली. अगं पारवी, तुला सध्या इतके टेन्शन घेऊ नकोस. ते दोघे उद्या परवा येतीलच ना, तेव्हा त्यांना विचार. आता खाऊन घे बघू. आणि हो, तुझ्या जयदादाची गुड न्यूज आहे. दिव्या हसत म्हणाली, कारण जय आता बोलू शकणार होता हे पारवीला माहीत नव्हते. काय वहिनी, जयदादाची गुड न्यूज की तुमची गुड न्यूज? नक्की काय भानगड आहे? पारवी एक भुवई उंचवत म्हणाली. म्हणजे तुम्ही तिकडे हनीमूनसाठी गेल्या होत्या तर आम्हाला फसवून? नमू हसत म्हणाली. अगं मुलींनो, तशी गुड न्यूज नाही ग, दुसरी आहे.
तुम्ही आता अशाच मला चिडवत राहाल. मी जाते. दिव्या तिथून पळ काढत म्हणाली. लाजल्या वाटतं वहिनी. नमू लाजत म्हणाली. हो, पण तुला काय झाले लाजायला? पारवी नमूकडे पाहत म्हणाली. पारवीताई, वैभव भाऊजी तुला काही म्हटले नाही का? नमू म्हणाली. कशाबद्दल? माझ्या लग्नाबद्दल. तो काय बोलणार आहे? ते माझ्यासाठी मुलगा बघणार होते. नमू लाजत म्हणाली. त्यासाठी लंडनला गेला आहे बहुतेक तो. असे म्हणत पारवी हसली आणि नमूही. सर्व प्रकरण निवळल्यानंतर 2 दिवसांनी पारवीचा परतीचा प्रवास सुरू झाला. जयला अजूनही महिनाभर थांबावे लागणार होते, कारण आता काजल आणि महेश जेलमध्ये होते. त्यांनी केलेला गुंथा जयला निस्तरायचा होता. दिव्याला तसे कळवले की तो सध्या येणार नाही. फ्लाईटची लँडिंग झाली त्याबरोबर प्रवासी उतरण्यासाठी सज्ज झाले. वैभवच्या चेहऱ्यावर आता कुठे सुटकेचा आनंद होता. सर्व काही टेन्शन एकीकडे आणि त्याची पारवी एकीकडे होती. कधी एकदा तिची भेट होते असे झाले होते. वैभवने पारवीला बरेच कॉल केले पण तिने काही उचलले नाही, म्हणून त्याने दिव्याला कॉल करून तो येत असल्याचं कळवले. दिव्या त्याच्या येण्याची तयारी करू लागली. पारवीला हे सर्व सरप्राईज द्यायचे होते, त्यामुळे त्यांनी तिला काहीच सांगितले नाही. वैभव कॅबमधून उतरला आणि त्याने नजर टाकली. नमू आणि दिव्या दोघी दारातच त्याची वाट पाहत होत्या. तो त्याची बॅग घेऊन त्याच्या दिशेने आला तसे दिव्याने त्याचे औक्षण करून माथ्यावर टिळा लावला. हे सर्व करायची काय गरज आहे दिव्याताई? वैभव म्हणाला. तू जे काय केलं आहे माझ्या आणि जयसाठी त्या मानाने हे सर्व हे काहीच नाही. दिव्या आपुलकीने म्हणाली. त्यात काय एवढे? वैभवने हसत नमूकडे पाहिले. ती त्याला निरखून पाहत होती. तो नमूला म्हणाला, तू कशी आहेस नमू? मी एकटीच आहे. नमू बारीक आवाजात म्हणाले. काय? तो हसत म्हणाला. म्हणजे तुम्ही माझ्यासाठी मुलगा बघणार होते ना? मागच्या वेळी आले होते तेव्हा म्हणाले होते. नमू त्याला आठवण करून देत म्हणाली. हो, अच्छा अच्छा, हो हो, शोधत आहे, भेटला की सांगेन. नमू, तुझं काय आल्या आल्या, आधी त्याला आत तर येऊ दे. दिव्या तिला चापट मारत म्हणाली. सॉरी सॉरी भाऊजी, चुकलेच. या भाऊजी, तुम्ही बसा भाऊजी. नमू असे म्हणत होती की ते दोघे आत जात होते. दिव्या आणि वैभव तिच्या गाण्यावर हसत आत जात होते. वैभवला सोफ्यावर बसण्यासाठी सांगून दिव्याने नमूला चहा पाणी आणायला सांगितले आणि ती त्याच्याशी बोलू लागली. पारवी कुठे आहे? वैभव म्हणाला. ती खोलीत असेल, तिला पायऱ्या चढ उतर करायला लागू नये म्हणून तिचं सर्व सामान खालच्या गेस्ट रूममध्ये शिफ्ट केलं आहे. पण तिला भेटायला जाण्यापूर्वी तुला कारण काय सांगणार आहेस ते प्लीज नीट ठरवून जा, नाहीतर काही खरं नाही तुझं. दिव्या हळूच म्हणाली. पण तिला मी लंडनला गेलो आहे हे कसं कळले? वैभव थोडा घाबरून म्हणाला. तिचा होणारा गैरसमज दूर करण्यासाठी मी तिला थोडे खरं सांगितले की जय आणि तुला लंडनला इमर्जन्सीसाठी बोलवले. बाकी सगळं जय आल्यावर सांगेन तिला. तू फक्त तुला जेवढे जमेल तेवढे सांग. दिव्या त्याला धीर देत म्हणाली. जास्तच चिडली आहे का ती? ऐकून घेईल ना ती? वैभव म्हणाला. जास्तच म्हणजे अतिच म्हटले तरी हरकत नाही. मी रोज समजावत असतो तरीही राग जात नाहीये. दिव्या म्हणाली. मी येणार असल्याचं माहीत आहे तिला? वैभव म्हणाला. अजून तरी नाही. दिव्या म्हणाली. आता काही बी करा, राग जाईल असे वाटत नाही. पारवीताईचा मला माहीत आहे. नमू चहा घेऊन येत म्हणाली. मग आता मी काय करू? ती माझे कॉलही रिसीव्ह करत नव्हती, त्यावरून डाऊट आला होता, पण आता खात्री झाली ती चिडली आहे. वैभव टेन्शनमध्ये आले होते. पण भाऊजी, तुम्ही का एवढे घाबरले आहात? जसे की तुम्ही पारवीताईला सोडून दुसऱ्या बाईसोबत लंडनला हनीमूनला जाऊन आले आहेत. नमू हसत म्हणाली. ते ऐकून वैभवला ठसका लागला. ही नमू पण ना. त्याला आठवले की पारवीला ईशाबद्दल कळले तर? तिला फक्त ते कळू नये म्हणजे मी वाचलो, नाही तर मी मेल्यात जमा असेल तो मनाशीच. नमू, तू जा, पारवी काय करत आहे बघून ये. दिव्याने नमूला पाठवून दिले. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी निखित मराठी कथा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि कमेंट करू शकता, लाईक्स करू शकता, तुमच्या फ्रेंड्ससोबत आपले व्हिडिओ शेअर करू शकता. धन्यवाद मंडळी. Please subscribe me.